मोखाडा तालुक्यात खोडाळा ते कारेगाव रस्त्यावर पाणी व खड्डे. खोडाळा स्मशानभूमी, बाकडपाडा स्मशानभूमीजवळील पुलावर पाणी खड्डे तर कारेगाव पुलावर खड्डे व पाणी साचलेले दिसून येते आहे. आतापर्यंत बऱ्याच वेळा प्रवास करताना जीव मुठीत धरून गाडी चालवायला लागते. याआधी बरेच गाडीवाले या ठिकाणी पडले आहेत. याकडे शासन लक्ष देईल का, असा सवाल स्थानिक नागरिक केशव भगवान ठोंबरे व प्रवासी करत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून हीच अवस्था आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.